भाऊ, सायकल पंक्चर झाली आहे, दुरुस्त करून द्या बरं.
बे, आधीच तुमच्यावर उधारीचा पैसा आहे, तेच तुमच्याच्यानं देणी नाही जमत. आला इकडं तोंडवर करून, चल जा तिकडं.
कोण रे हा जयपाल?
अबे, त्या रमेशचा पोरगा नव्हे का बे हा? याचा बाप दारू पाय मरण पावला न पूर्ण गावभर उधारी करून ठेवलं आणि आता त्याच्या बायकोला पैसे मागायला गेला तर तिच्याच्या नाही देणी नाही जमत.
गरिबी खरंच वाईट राहते यार. बाप दारू पिऊन मरण पावला आणि आता त्या मुलाची जिंदगी रस्त्यावर आली आहे.
जाऊ दे यार, आपण काय करू शकतो?
काऊन रे पंचर सायकल फिरवत आहेस?
भाऊ, गरिबी इतकी वाईट राहायचे का रे? सायकल सुधारायला गेलो तर पैसे नव्हते म्हणून त्याने सायकल दुरुस्त करून नाही दिली. बाबांनी उधारी करून ठेवली आणि आता आम्हाला भोगायला लागते.
बाप्पू, गरिबी वाईट राहत नाही रे. आपल्याला आपली परिस्थिती बदलावी लागते, कारण या जगात आपले कोण परके कोण हे कोडे कधी तुला कळलेच नाही. नाही भेटला कोणी असा ज्याने तुला छळले नाही. आवड्यागत गिळून टाकले तू दुःख सारे, तुरट तुला कधी वाटलेच नाही. आणि सारे भारतीय माझे बांधव म्हणणारे बांधव तुला कधी दिसलेच नाही. चल.